हॅलो नमस्कार, मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तसं तर हा बऱ्याच दिवसाचा व्हिडिओ आहे, म्हणजे खूप दिवस झालेत व्हिडिओ शूट केलेला होता, पण काय एडिटिंग न झाल्यामुळे तुमच्यासोबत शेअर केलेला नाही आहे. तर सर्वात आधी जेव्हा मुंबईला गेलो होतो तो व्हिडिओ मी तुम्हा सर्वांसोबत शेअर केला आहे, पण त्याला अजिबात व्हॉइस ओव्हर दिलं नव्हतं. डायरेक्टली म्हटलं चला <laughs> एक्झॅक्टली आम्ही प्रवास करताना कशा प्रकारचं वातावरण असतं किंवा काय सगळं तुम्हाला हे दाखवलेलं आहे. म्हणजे बिलकुल व्हॉइस ओव्हर जास्त केला नव्हता, पण म्हटलं चला ह्या व्हिडिओमध्ये मला बऱ्याच गोष्टी तुम्हा सर्वांशी बोलायच्या आहेत, म्हणून म्यूट केला आहे व्हिडिओचा ओरिजिनल व्हॉइस आणि मी ह्या व्हिडिओला आवाज द्यायचं ठरवलेलं आहे. तर म्हणजे आपण ज्या ठिकाणी राहतो तिथल्या वातावरणाशी आपल्याला सवय झालेली असते आणि असं कधीतरी जेव्हा आपण वेगळ्या वातावरणामध्ये जातो तेव्हा आपल्याला लक्षात येतं की आपण ज्या ठिकाणी राहतो तिथंच आपल्याला व्यवस्थितरित्या वाटत असतं. वेगळ्या ठिकाणी थोडंही चेंजेस झालं की आपल्याला असं वाटतं कधी आपण आपल्या घरी वापस जातो, की कधी आपल्या घरी आपण वापस जातो, की असं होत होतं. तर जसं मला वाटतं तसं तुम्हालाही वाटतं का नक्की कमेंट करून सांगा. नेहमी ना आपण म्हणजे कधीतरी आपण बाहेर फिरायला वगैरे गेलं पाहिजे हे तर आहे, पण जेव्हा आपण बाहेर फिरायला जातो ना, एक दोन चार दिवस, आठ दिवस, दहा दिवस जेव्हा आपण बाहेरच्या वातावरणामध्ये जातो कुठेही मग तेव्हा आपल्याला लक्षात येतं की आपलं जे घर आहे ते किती महत्त्वाचं आहे. आपल्याला सारखी आपल्या घराची आठवण येत असते, असं असतं. सारखं सारखं घरी राहणं ह्याला मी हे म्हणत नाही आहे, जस्ट मी माझ्या भावना सांगत आहे की आपण जेव्हा घराच्या बाहेर पडतो तेव्हा जास्त आपल्याला घराची आठवण येत असते. हे कोणाकोणासोबत होतं नक्की सांगा. तर मेन म्हणजे आम्ही फिरायला वगैरे गेलो नव्हतो, त्रिशूचं हॉस्पिटलचं थोडंसं आहे त्यासाठी गेलेलो. मी कारण सांगितलेलं नाही आहे नेमकं काय झालं आहे वगैरे. त्रिशूला नॉर्मल आहे, काय असं टेन्शन घेण्याचं काही नाही आहे, पण लहान असल्यामुळे थोडंसं वाटतं. तर तिचं ना वेट गेन होत नाही आणि थोडंसं तिला प्रॉब्लेम आहे, त्यामुळे तिचं वेट गेन होत नाही, तर त्यावरती ट्रीटमेंट घ्यायची आहे. तर त्यामुळे आम्ही तर त्यामुळेच मग पुन्हाची ही चक्कर होती आमची मुंबईला जाण्याची. तर तसं तर तिथे यांचे मित्र राहतात, अंधेरीला राहतात, तर त्यामुळे काही वाटत नाही. खूप छान असं त्यांची फॅमिली आहे आणि त्या वहिनी पण खूप असं छान आहेत. असं म्हणजे असं वाटतच नाही की दुसरं कोणाच्या तरी घरी गेलो, एकदम असं आपल्या घरी गेलो आहे असं वाटतं. पण कसं आहे की <laughs> असं आपल्याला वाटतं ना वेगळ्या ठिकाणी गेले की पटकन आपल्या घरी वापस यावं असं वाटतं, पण काही अशी महत्त्वाची कारणं असतात तेव्हा जावंच लागतं असंही आहे. फार असं तिथलं जे जीवन आहे ते एकदम असं धकाधकीचं आहे असं मला वाटतं. लोकांची वर्दळ, सारखी गर्दी तिथे आणि सगळेजण आपापल्या ह्याच्यामध्ये बिझी असतात. सगळ्यांचं म्हणजे कोणाचं कोणाकडे लक्ष नसतं, सगळे आपापल्या कामाच्या ठिकाणी जाण्यासाठी धावपळ करत असतात. अगदी ना ट्रेनला पण एवढं गर्दी वगैरे असते, लोकलला पण असं गर्दी असते आणि काही काही जणांना ना जाण्याचं, आपल्या ऑफिसच्या टायमिंगवर पोहोचण्याची इतकी गर्दी हे असते, म्हणजे घाई असते की अगदी आपल्या जीवाची पण पर्वा करत नाहीत. धावत्या ट्रेनमध्ये पण ट्रेन पकडायचा प्रयत्न करत असतात. असं भरपूर काही गोष्टी आहेत ज्या तिथे बघायला मिळतात. पण एक आहे की आपल्याला एखादी गोष्ट माहीत नसेल, एखादं ठिकाण माहीत नसेल आणि आपण कोणाला विचारलं तर नक्की ती व्यक्ती थोडं थांबून आपल्याला सांगत असते की हां, इथे इथे तुम्ही जा, तिथे तिथे जाणं. अगदी चालत चालत का सांगेना, थांबून सांगणार नाही पण चालत चालतच सांगेन, कारण की त्या व्यक्तीलाही गडबड असते त्या त्याला जिथं जायचं आहे त्या ठिकाणी पोहोचण्याची. तर मुंबईला तर ही गोष्ट मला जाणवली की कामाला आणि कामाच्या ठिकाणी पोहोचण्याला खूप जास्त महत्त्व आहे तिथे.
कोणाचं काय आणि कोणाचं काय असं म्हणतात तसं आहे. आणि मुलांचं फक्त एकच असतं, मला खिडकीपाशी बसायचं आहे, मला खिडकीपाशी बसायचं आहे आणि मला खिडकीच्या बाहेर बघायचं आहे. तसंच अगदी आमच्या अबीरचं झालेलं. आम्ही परेशान प्रवासामुळे आणि अबीरचं मात्र एकच, खिडकीपाशी बसायचं आहे. खेडपासून निघलो तेव्हापासून त्याचं एकच की मला खिडकीपाशी बसायचं आहे. त्रिशूचं काही नव्हतं माझ्या, त्रिशू मस्त छान असं बसायची आमच्यामध्ये किंवा खेळायची, तिचं काही खिडकीपाशी वगैरेचं काही नव्हतं. पण ती पण काय दादाचीच बहीण म्हणल्यासारखं, दोघेही सारखेच आहेत जवळपास. पण जरा शांत होती. आता बघा लोकलमध्ये बसल्यानंतर थोडी शांत होती, ऑब्झर्वेशन करत होती सगळ्यांचं की सगळी कशी गर्दी आहे, कसे उभे राहिलेत दरवाजापाशी सगळेजणं उतरण्यासाठी. लोकल म्हणलं की कसं पटापट येतात, ज्यांचं त्यांचं पोहोचण्याचं जे डेस्टिनेशन असते ते पटापट येतं, त्यामुळे काय सगळेजणं तिथे उभे असतात उतरण्यासाठी. बघा इथे असं. आणि तिथे ना सारखं सांगत पण असतात, एखादं आलं ना कोणाचं ठिकाण की लगेच तिथं अनाऊन्समेंट होते की हे हे ठिकाण आलेलं आहे, उतरू शकता. तर बघा इथे उतरतायत आणि त्रिशू आपले ऑब्झर्वेशन करत होती सगळ्यांना की कसे उतरत आहेत, कसे चढत आहेत. <laughs> तर मुंबईचं जीवन फार खरंच तिथं लोकं राहतात त्यांचं खरंच कमाल म्हणावं लागेल की त्यांचं आयुष्य एकदम धावपळीचं आहे. तिथलं अजिबात असं शांतता वाटत नाही, रिलॅक्सनेस वाटत नाही तिथे. सारखं प्रवास, सारखं कामाचं ठिकाण आणि घर हे लांब असतं एकमेकांपासून आणि ट्रॅफिक पण खूप असते, त्यामुळे कदाचित असं होत असेल. लोकलचा प्रवास पण असतो, परत साधा ॲटो रिक्षाने किंवा कशानेही प्रवास करा तिथं ट्रॅफिकचा प्रॉब्लेम असतो. लोकलचा प्रवास करायचं म्हटलं तर वेळेवर पोहोचावं लागतं, लोकल पकडाव्या लागतात. ट्रेनचा प्रवास म्हटलं तरी तसंच अगदी असं असतं. बऱ्याच गोष्टी आहेत, अगदी मला सगळ्याच गोष्टी सांगता येणार नाहीत, पण जेवढं मला सांगता येतं आहे ते मी सांगते. अबीर मात्र त्याला खिडकीच्या बाहेरून ट्रेन कशा जात आहेत वगैरे सगळ्या गोष्टी तो अनुभव करत होता. खरं तर मी तर कधीच लहानपणी असं ट्रेनमध्ये वगैरे बसले नव्हते.
लग्न झाल्यानंतरच हे ट्रेन वगैरेचं सगळ्या गोष्टी समजलेल्या आहेत, कारण की मिस्टर इकडे राहतात म्हणून समजलं, नाहीतर आपण कुठं एवढं मोठ्या सिटीजमध्ये वगैरे काय येत नाही असं पण होतं. असं काही काम असेल किंवा काय असेल तरच आपण ह्या गोष्टींचा अनुभव घेत असतो, नाहीतर नाही घेत. पण आपण जिथं राहतो ना त्याच ठिकाणी आपण समाधानी असतो. वेगळ्या ठिकाणी जेव्हा आपलं बदल होतात बरेच गोष्टींमध्ये तेव्हा तो बदल आपल्याला स्वीकारायला बराच वेळ लागत असतो. जसं की मलाही बराच वेळ लागला हा बदल स्वीकारायला, ट्रेनचा प्रवास वगैरे ह्या गोष्टी स्वीकारायला. आता मात्र गावी जायचं म्हणलं की ट्रेनचा प्रवास करूनच गावी जावं लागतं, आमच्या घरी जायचं म्हणलं तरीही. तर आता मात्र भरपूर सवय झालेली आहे ह्या गोष्टींची. तर बघा इथे आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत. इथून पुढे अजून ॲटोरिक्षा वगैरे पकडून पुढे अजून दादांच्या घरी जायचं होतं. यांचे मित्र म्हणजे क्लासमेट दोघेही समजा एकत्रच असायचे, एकत्रच शिकलेले. तर त्यांनी इथे त्यांना अंधेरी येथे मुंबईमध्ये जॉब आहे आणि ह्यांना खेडमध्ये असं, तर तिथे जायचं होतं. तर तिथे जाण्यासाठी मग आम्ही निघालो पुढचा प्रवास. अबीरला मात्र फारसं फार काळजी घेऊन जावं लागायचं, पण त्याचा एकच हात पकडून सहसा चालायचा नाही. त्याला वाटायचं की मी एकटा चालेन एकटा चालेन, पण गर्दीच्या ठिकाणी असं मोठ्या सिटी ज्या असतात, शहरं असतात, तिथे मात्र मुलांना आपण एकटं सोडू शकत नाही. स्पेशली ट्रेन वगैरेच्या आजूबाजूला ट्रेन वगैरे असतील किंवा असं गर्दीचं ठिकाण असेल किंवा काही असेल, अशा ठिकाणी मुलांना खूप सांभाळून जपून न्यावं लागतं. मुलं कितीही हट्टी असली तरी त्यांना हात पकडून न्यावं लागतं. अगदी तसंच त्याचे पप्पा त्याला हात पकडून नेत होते. त्रिशा माझ्यापाशी होती आणि त्याचे पप्पा त्याला घेऊन चालत होते. अधूनमधून तो हात पकडू देत नव्हता, मला एकट्यालाच चालायचं एकट्यालाच चालायचं आहे असा हट्ट करत होता. पण तरीही त्याला कसं तरी समजून हे करून <laughs> जपून त्याला आम्ही घेऊन गेलेलो, कारण की तो आहे हट्टी. तर हे बघा स्टेशनच्या आतमधला हा जो आहे तो मी हे केलेला आहे, शूट केलेला आहे भाग थोडासा. एक्झॅक्टली पूर्णपणे फारसं सांगता येत नाही आहे, पण जेवढं सांगता येतं आहे तेवढं मी प्रयत्न करते सांगण्याचा. तर I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. नक्की ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि हो शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुढेही अजून थोडंसं व्हॉइस ओव्हर करणार नाही, डायरेक्टली ज्या गोष्टी आहेत त्याच मी हे करेन. हे बघा इथे ना लिफ्टमध्ये पण आम्ही हे झालेलो ना तेव्हा पण त्रिशा अशी इकडे तिकडे बघत होती आणि बस असं रडण्यासाठी आवाज मोठा करतच होती, कारण तिला वाटत होतं की सगळं पॅक बंद कसं काय झालं आहे. म्हणजे रडण्याच्या याच्यामध्ये होतेच ती की जास्त वेळ लागलाच नाही पोहोचायला, लगेच दरवाजा ओपन झाला, त्यामुळे ती रडली नाही, नाहीतर बस रडकं मडकं तोंड केलेलंच तिने लिफ्टमध्ये गेलेलो आतमध्ये तेव्हा. तर असं असतं मुलांना असं वेगळं वाटतं की कुठे आपल्याला बंद केलं आहे, असं घाबरतात लगेच. आणि ह्याची पण जे स्वयंचलित हे असतं जिना असतो त्यावरती सुद्धा अबीरला स्टार्टिंगला भीती वाटायची, पण ह्यांचे मित्र जे दादा आहेत त्यांनी त्याला शिकवलेलं की कशाप्रकारे आपल्याला जायचं आहे वरे. तर त्या गोष्टीत मग नंतर तो हे झाला आहे. कुठल्याही गोष्टीची भीती आहे ना एकदम जात नाही, वारंवार त्या गोष्टीचा सराव केला की ती भीती जाते. मग त्या स्वयंचलित जिन्यावरून अबीर मस्त छान असा मग जायला लागला नंतर. तर बघा येऊन आम्ही बस पोहोचलेलो आहोतच बाहेरील वातावरणामध्ये. मी काय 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 गोष्टी सांगितल्या काय माहीत, पण जे काय आहे ते माझे अनुभव सांगितलेले आहेत. अबीरबद्दल सांगितलं आहे, त्रिशाबद्दल आमचा अनुभव सांगितलेला आहे, मुंबईच्या वर्दळीबद्दल थोडंसं बोललेली आहेत. बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या सांगायच्या आहेत, त्या नक्कीच असंच सांगत जाईन. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, take care, see you, thank you. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि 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 एक गोष्ट सांगायची राहूनच गेली. बघा इथे पुढे तुम्हाला काही विद्यार्थी दिसतील आणि मोठ्या कॉलेजचे वगैरे असतील बहुतेक, मोठी मुलं आहेत ती. आणि त्यांची बघा एक लाईन टाईपमध्ये ते जात आहेत. बघा ही गोष्ट मी सांगायची राहून गेली, लाईन टाईपमध्ये म्हणजे सगळ्यांचं भरपूर किती सारे जण विद्यार्थी होते ते. आणि खाली बघले ना आम्ही समोर जाऊन तर खूप सारे जण होते आणि सगळ्यांचं बहुतेक कुठेतरी फिरायला वगैरे आलेले असावे, मुंबईलाच फिरायला आलेले असावेत. तर इकडे तिकडे कोणी हरवून जाऊ नये म्हणून लहान मुलांची कशी रांग असते अगदी त्या पद्धतीने सगळे रांगेत जात होते. आणि मला आधी वाटत होतं की हे एवढेच जण का रांगेत जात आहेत, आणि पुढे जाऊन बघितल्यानंतर बघितलं तर किती सारे जण होते उभे राहिलेले रांगेमध्ये. आणि नंतर मग ते त्यांच्या त्यांच्या ठिकाणी फिरायला गेलेले असतील. तर चला बस झाला आता. भेटूया. त्यांची ट्रिप आहे काय?
घुमा के मत ले जाओ.
आबिर पप्पा कोण मामला इथं.